नमस्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष सुवर्णा चंद्रकांत देशमुख, देशमुख अश्विनी चंद्रकांत व यासोबतच 20 नगरसेवकाचा अर्ज दाखल केला. यांच्यासोबत शिवसेना उपनेते हिंगोली जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात, खासदार नागेश पाटील आष्टीकर, माजी खासदार शिवाजीराव माने, माजी आमदार संतोष तर्फे, जिल्हा प्रमुख शिवसेना संजय सावंत पाटील, शहर प्रमुख संतोष सारडा यांच्या असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनतेचा आवाज 24x7 news हिंगोलीसाठी जिल्हा प्रतिनिधी मकबूल शेख.
उबाटाच्या वतीनं श्रीमती देशमुख ताई यांचा फॉर्म आम्ही इथं भरत आहोत आणि आपण पाहिलं असेल की सध्याचं वातावरण, शहरातलं वातावरण, आमची ही लढाई धनदांडगे विरुद्ध सामान्य माणूस अशा प्रकारची ही लढाई आहे. आमची लढाई ही प्रस्थापितांच्या विरोधात आमची लढाई आहे. ही लढाई कळमनुरीमध्येच नव्हे तर सबंध हिंगोली जिल्ह्यामध्ये आम्ही हा प्रस्थापितांच्या विरोधात लढा हा या ठिकाणी दिलेला आहे. खरं म्हणजे आम्हाला वाटलं होतं की आमच्या महाविकास आघाडीचे जे काही घटक पक्ष आहेत ते आमच्यासोबत राहतील, परंतु दुर्दैवानं काही झालं तरी आता खरं म्हणजे यांनी लक्षात घ्यायला पाहिजे होतं. बिहारचा अनुभव या लोकांच्या समोर होता, परंतु त्यांनी आज ते जिद्दीला टेकलेत. त्यांनी जो निर्णय घेतला असेल तो जनतेच्या दरबारामध्ये ते नेतील, आम्ही नेणारच आहोत. जनता ज्याला कौल देईल, परंतु या जिल्ह्यामध्ये, या कळमनुरी शहरामध्ये हा जो उद्रेक या ठिकाणी माजलेला आहे आणि काही मूठभर लोक पैशाच्या सामर्थ्यावरती हे या ठिकाणी जे सत्ता गाजवू पाहत आहेत, सत्तेतून पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हे ज्यांचं समीकरण चाललेलं आहे, हे आम्हाला उलथून लावायचंय. हे केवळ कळमनुरीच नव्हे, आपण पाहिलं असेल सबंध महाराष्ट्रामध्ये हे जे चक्र चाललेलं आहे, याला आपल्याला या चक्राला तोडावंच लागेल. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं की तळागाळातल्या माणसाच्या हातामध्ये सत्ता गेली पाहिजेत, शेवटच्या माणसाच्या हातामध्ये सत्ता गेली पाहिजेत, म्हणून आम्ही निर्णय घेतलाय. काही जरी झालं तरी सर्वसामान्य कुटुंबातली हे जे आमचे सगळे उमेदवार आहेत यांना आम्ही या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आणि मला आशा आहे ज्या काही कळमनुरीच्या समस्या आहेत ह्या समस्या दूर करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू. खरं म्हणजे पिण्याचा पाण्याचा प्रश्न असो किंवा इतर रस्त्यांचा प्रश्न असो, आरोग्याचा प्रश्न असो, हे अनेक प्रश्न आहेत शिक्षणासहित, हे सगळे प्रश्न आम्हाला लोकांचे निकाली काढायचे आहेत आणि त्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आमचा हा आमचा महाविकास आघाडीचा पॅनल, उबाठा गटाचा पॅनल आम्ही दिलेला आहे. आणि मला निश्चित आशा आहे की आम्ही 3 तारखेला, हे आज किती सांगित असतील ह्यांनी भाड्याची माणसं आणली, आमच्यापाशी एकही भाडखाऊ या ठिकाणी नाही. सगळे विश्वासू आणि इमानदार लोक हे या ठिकाणी आहेत आणि हेच उद्या आम्हाला 3 तारखेला आमचं विजयामध्ये रूपांतर झाल्याशिवाय राहणार.